ऐका ना, तुम्ही बऱ्याच वेळा भेंडीची भाजी खाल्ली असेल, पण ज्या निब्बर झालेल्या भेंड्या असतात शक्यतो आपण त्या मार्केटमधून विकत घेत नाही किंवा जरी घरी येऊन वगैरे आणल्या तर त्या फेकून देतो. तर आज आपण त्याच बियांपासून मस्त अशी भेंडीची रस्सा भाजी कशी बनवायची ते दाखवते. त्या भेंडीतल्या बिया सुरुवातीला काढून घ्यायच्या आणि तव्यामध्ये छान अशा त्या भाजून घ्यायच्या. अगदी थोड्याशा लालसर डाग पडेपर्यंत भाजायच्या. भाजलेल्या बिया खलबत्त्यामध्ये घालून छान ओबडधोबड कुटून घ्यायच्या. जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये पल्स मोडवरती फिरवून घ्या. आता फोडणीसाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं, जिरं, मोहरी, कढीपत्त्याची खमंग अशी फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा. तुम्ही याच्यामध्ये लसूण ठेचून वापरला तरीसुद्धा चालेल. थोडीशी हळद घालायची आणि वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ज्या बारीक केलेल्या भेंडीच्या बिया होत्या त्या बिया घालायच्या. एक चमचाभर सुकं खोबरं घालायचं आणि इथं मी एक चमचा वापरले कोथिंबीर आणि लसणाचं वाटण केलेलं. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. जेवढी तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भाजीला उकळी आली की थोडं शेंगदाण्याचं कूट घाला. मस्त अशी भाकरीसोबत.